नमस्कार, रश्मिरा किचनमध्ये आपले स्वागत. आमच्याकडे गोकुळाष्टमीला आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे गव्हाची खीर. तीच रेसिपी आज आपल्याबरोबर शेअर करत आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम मी 1 लिटर दूध चांगल्या जाड बुडाच्या पातेल्यात आटवण्यासाठी ठेवले आहे. गॅस मंद ठेवून दुधाला अधूनमधून ढवळत राहायचे आहे, म्हणजे दूध तळाला लागत नाही. आता खीर बनवण्यासाठी मी इथे हा 1 वाटी गव्हाचा दलिया घेतला आहे. जर तुमच्याकडे दलिया नसेल तर तुम्ही गहू मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता मी हा दलिया स्वच्छ धुवून चाळणीत 5 मिनिटं निथळत ठेवला आहे. आता पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून आपल्याला दलिया परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता हा दलिया मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यात आता मी 4 वाट्या पाणी घालत आहे. ज्या वाटीने आपण दलिया मोजून घेतला त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून आपण कुकरमध्ये ठेवून 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे दलिया छान व्यवस्थित शिजेल. आता आपण झाकण काढून पाहूया. दलिया बघा किती छान शिजला आहे. दूध पण छान आटत आले आहे. त्यात आता हा दलिया घालूया आणि चांगले हलवून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात घालू शकता. मी यामध्ये पाऊण वाटी साखर आणि 3 चमचे मिल्कमेड घालत आहे. मिल्कमेडमुळे खिरीचा स्वाद एकदम अप्रतिम लागतो. यातच आता मी 2 छोटे चमचे वेलची जायफळ पावडर घालत आहे. तुमच्याकडे मिल्कमेड नसेल तर 10 वाले दूध पावडरीचे पाकिट येते, ती पावडर 2-3 चमचे दुधात पेस्ट करून घ्यायची आणि यामध्ये घालायची आणि साखर पाऊण वाटीऐवजी 1 वाटी घालायची. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून ढवळत राहायचं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. आता साधारण 45 मिनिटं होत आलेली आहेत. खीर अगदी छान एकजीव झालेली आहे. त्यात आता आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे आहेत. खीर खाताना मध्ये मध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे खूप छान लागतात. अशा प्रकारे आपली गव्हाची खीर तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्याकडे गोकुळाष्टमीला कोणता पदार्थ करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.